मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्रीब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामध्ये सध्या आपण कथामाला हे प्रकरण पाहतो आहोत. या प्रकरणामध्ये श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या निरूपणाच्या दरम्यान, प्रवचनाच्या दरम्यान श्री ब्रह्मचैतन्य महाराज सिद्धांत पटवून देण्याकरता दृष्टांत रूपानं ज्या बोधकथा सांगायचे त्या बोधकथा आणि त्यांची तात्पर्य सध्या आपण अभ्यासतो आहोत. आज देखील आपण काही बोधकथा पाहणार आहोत. त्या बोधकथांपैकी पहिल्या बोधकथेचं नाव असं आहे की न्यायाधीश आणि चोर.
एका शहरामध्ये एक न्यायाधीश काम करीत असे. तो स्वतः मोठा देवभक्त असून दरवर्षी पंढरीची वारी करी. एकदा एक चोर पोलिसांनी धरला आणि त्याच्यासमोर आणून उभा केला. चोरी केली याबद्दल भक्कम पुरावा असल्यामुळं चोरानं मुकाट्यानं गुन्हा कबूल केला. शिक्षा देण्याच्या आधी न्यायाधीश चोराला म्हणाला, काय रे बुवा, तुला गुन्हा कबूल आहेच, पण शिक्षा सांगण्या अगोदर तुला काही सांगायचं असेल तर ते सांग. कोर्ट तुझं म्हणणं ऐकून घ्यायला तयार आहे. तेव्हा चोर मोठ्या गंभीरपणे म्हणाला, जज साहेब, आजपर्यंत मी पुष्कळ न्यायाधीशांसमोर उभा राहिलो आणि त्यांनी मला शिक्षा पण दिली. आज आपल्यासमोर उभा आहे याबद्दल मला फार आनंद वाटतो. आपली भगवंतावर मोठी निष्ठा आहे असे मी ऐकतो. मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की मी आपण होऊन चोरी केली नाही. पांडुरंगानं जशी मला प्रेरणा दिली तसा मी वागलो. त्याच्या इच्छेनेच माझ्या हातून चोरी झाली, तेव्हा त्याबद्दल मला दोषी धरू नये. चोराचं बोलणं ऐकून कोर्टामधील लोक पाहतच राहिले, पण न्यायाधीश देखील पक्का होता. त्यानं निकाल दिला की चोराचं म्हणणं मला पूर्णपणे मान्य आहे. ज्या पांडुरंगानं त्याला चोरी करण्याची प्रेरणा केली तोच पांडुरंग त्याला शिक्षा देण्याची प्रेरणा मला करीत आहे. म्हणून चोरी जशी पांडुरंगाच्या इच्छेने घडली तशी त्याबद्दल शिक्षा ही देखील पांडुरंगाच्याच इच्छेनं दिली जात आहे. चोराकडे वळून न्यायाधीश म्हणाला, तू एक वर्षभर सक्त मजुरी भोगायला जा. ही गोष्ट श्री महाराज आपल्या प्रवचनातून सांगून या गोष्टीचं तात्पर्य असं सांगत की खोटा वेदांत हा असा असतो. परमात्मा सर्व करतो अशी ज्याची खरोखर भावना आहे त्याच्या हातून कधीही अनिती व स्वार्थमूलक वाईट गोष्ट घडायची नाही. तो आपलं कर्तव्य योग्य रीतीनं करील, पण आसक्ती नसल्यामुळं सुखदुःख त्याला बाधणार नाही. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी ही एक अतिशय मजेशीर गोष्ट आपल्याला सांगितली आणि वेदांतातलं फार मोठं रहस्य, मोठं तत्व आपल्याला सांगितलं. खोटेपणा हा कधीही खोटाच असतो आणि खरेपणा हा कधीही खराच असतो. परमात्मा सर्व करतो अशी आपली भावना जर खरोखर असेल तर आपल्या हातून कधीही अनितीची गोष्ट घडणार नाही, स्वार्थमूलक गोष्ट घडणार नाही, वाईट गोष्ट घडणार नाही, ज्या गोष्टीचे परिणाम अंतिमतः आपल्या प्रगतीला बाधक ठरतील अशी गोष्ट घडणार नाही. आणि आपण जर खरोखर भगवंताच्या इच्छेनुसार आणि भगवंतावरच्या श्रद्धेनुसार वागत असू तर आपलं प्रत्येक कर्तव्य आपण योग्य रीतीनं करूत आणि आपल्याला आसक्ती राहणार नाही. त्याच्यामुळे सुख किंवा दुःखाची बाधासुद्धा आपल्याला होणार नाही. असं हे परमार्थातलं, वेदांतातलं, अध्यात्मातलं मोठं तत्व श्री महाराजांनी मोठ्या मजेशीरपणे या गोष्टीच्याद्वारे आपल्या सगळ्यांसमोर मांडलंय. आपण आज जी दुसरी गोष्ट पाहणार आहोत त्या गोष्टीचं नाव आहे हा मार्ग आपला नव्हे. एक मनुष्य लहानपणापासून साधनामध्ये असे. भगवंताच्या कृपेनं एक सत्पुरुष त्याच्या घरी आले आणि त्याला कृतार्थ करून गेले. आपलं काम तर झालं, पण एकदा तीर्थक्षेत्र हिंडून अनेक संत पाहावेत म्हणून तो 12 वर्ष सबंध भरतखंड, संपूर्ण भारत देश हिंडला. घरी येऊन राहिल्यावर त्याचं लग्न बिग्न झालं, त्याला 2-3 मुलं झाली आणि अशा रीतीनं संसार चालला होता. पुढे गावामध्ये प्लेगची साथ आली आणि तीमध्ये त्याची बायको, तिन्ही मुलं, वडील, 2 भाऊ इतकी माणसं मृत्यू पावली. आई आणि हा एवढी दोनच माणसं घरात शिल्लक राहिली. वर्ष 6 महिने गेल्यावर आई एकदा म्हणाली, बाळ, जन्माला आल्यासारखं काशीला जाऊन एकदा गंगा स्नान करावं आणि विश्वेश्वराचं दर्शन घ्यावं असं माझ्या मनात आहे. तुम्हाला काशीला घेऊन चल. साधू म्हणाला, आई चल, माझी केव्हाही तयारी आहे, मग उद्या आपण निघायचं का? आई म्हणाली, नाही रे, या वर्षी नाही, तुझी बहीण बाळंतपणाला येणार आहे, तिचं कोण करील? हे ऐकून साधू गप्प बसला. दुसऱ्या वर्षी साधूनं विचारलं, आई आता आपण काशीला जायचं का? आई म्हणाली, नाही रे, या वर्षी नाही, नुकतीच मी लोणची घातली आहेत, त्यांच्याकडे बघायला पाहिजे, नाहीतर ती बुरशी येऊन नासून जातील. हे ऐकून साधू गप्प बसला. तिसऱ्या वर्षी साधूनं विचारलं, आई आपण काशीला निघायचं का? आई म्हणाली, काय करावं रे, माझ्या मनात निघायचं फार आहे, पण आपण घर सोडून गेलो तर हे गावचे लोक घराचा वासा देखील शिल्लक राहू देणार नाहीत. यावेळी साधू गप्प बसला. त्याच दिवशी रात्री 11 वाजता सगळे लोक स्वस्थ निजले असता त्यानं स्वतःच आपल्या घराला आग लावून दिली. आग चांगली भडकल्यावर आपण आरडाओरड केली. गावचे लोक जमले आणि घरातील सामान काढण्याचा प्रयत्न करू लागले, पण आग लागून पुष्कळ वेळ झाला असल्यामुळं बहुतेक सर्व सामान जळून गेलं होतं. फक्त एक गाठोडं सुरक्षितपणे बाहेर निघालं. आग शांत झाल्यावर ते सोडून पाहिलं तर त्यामध्ये संत श्रेष्ठ तुकाराम बुवांची गाथा आढळली. घराची राख आपल्या आणि आईच्या कपाळाला लावीत साधू म्हणाला, आई आता आपल्या घराचा वासा जायची भीती उरली नाही, आता काशीला जायचं ना? आई म्हणाली, चाल बाबा, आता इथं आपलं काय शिल्लक उरलं. त्याच दिवशी दोघेजण काशीला निघून गेले.
या गोष्टीचं तात्पर्य श्रीब्रह्मचैतन्य महाराज असं सांगायचे की प्रपंचाचा लोभ भगवंताच्या आड येतो, ही गोष्ट खरी, पण त्याच्यातून मोकळं होण्यास आपल्या हातानं त्याचा नाश करणं हा एक मार्ग आहे. ज्याची तशी तयारी असेल त्याने प्रपंचाचे पाश बसल्या बैठकीला तटातट तोडून टाकावेत आणि भगवंताच्या मार्गाला जावं. त्यानं पुन्हा मागे पाहू नये, हा एक मार्ग आहे, पण तो प्रापंचिकाचा मात्र मार्ग नव्हे. प्रापंचिकानं विवेकाने आणि उपासनेने हळूहळू आसक्तीमधून सुटावं. आधी देहाच्या आसक्तीमधून सुटावं आणि मग गेहाच्या म्हणजेच घर, कुटुंब, प्रपंचातल्या इतर संबंधी नातेवाईकांच्या आसक्तीमधून सुटावं. आपला मार्ग हा असा विवेकानं, उपासनेनं हळूहळू आसक्तीमधून सुटण्याचा आहे. तीव्रतर वैराग्याचा मार्ग प्रापंचिकाचा मार्ग नाही, असं श्री महाराज या गोष्टीद्वारे आपल्याला सांगतात. आणखीन एक गोष्ट आपण पाहूयात. या गोष्टीचं नाव आहे मृत्यूला घाबरू नये. एका खेडेगावामध्ये एक साधू राहत होता. त्याला एकच मुलगा असून तो पुण्याला नोकरीला असे. साधू अगदी प्रापंचिकाप्रमाणे वागत असे, म्हणून त्याची प्रसिद्धी फारशी नव्हती. थोडेच पण साधनी लोक त्याच्याकडे नेहमी येत. एके दिवशी सकाळी ज्ञानेश्वरीचं निरूपण झालं आणि 5-10 मंडळी ऐकायला आली होती. त्यांना साधू शांतपणे म्हणाला, आम्ही उद्या सकाळी जाणार. हे त्याचं बोलणं ऐकून लोकांना अर्थात वाईट वाटलं. पण एक जण म्हणाला, आज आम्ही आपल्या मुलाला तार करतो, तो परवा सकाळी येईल आणि मग आपण जावं. साधू म्हणाला, तरी हरकत नाही. लोकांनी मुलाला तार केली आणि त्याप्रमाणे मुलगा तिसऱ्या दिवशी सकाळी आला. मुलगा आल्याबरोबर त्याने वडिलांना साष्टांग नमस्कार घातला. साधू म्हणाला, तू आलास बरं झालं. पांडुरंगाला विसरू नकोस, त्याचं नाम घेत जा, तुझं कल्याण होईल. बरं तर मी येतो. एवढं बोलून श्रीराम श्रीराम असं दोनदा म्हणता म्हणताच त्यानं देह ठेवला. या गोष्टीचं तात्पर्य सांगताना श्रीब्रह्मचैतन्य महाराज असं सांगत की भगवंताच्या अनुसंधानामध्ये जो राहिला त्यानं काळावर सत्ता गाजवली. अशा लोकांना मरणाचं भय कुठून असणार? भगवंताला सर्वस्व दिल्यामुळं त्यांना वासना उरत नाहीत आणि वासना उरली नाही तिथं काळाचा शिरकाव होत नाही. म्हणून आपण नेहमी नामात राहावं.
नामात राहिल्यानंतर वासनेचा नाश करता येतो आणि ज्याने वासनेचा नाश केला त्याला काळावर ते विजय मिळवता आला. नाम हे असं सर्वश्रेष्ठ साधन आहे जे वासनेला जिंकतं, जे मृत्यूला जिंकतं, जे काळाला जिंकतं, जे सर्व भीतीला जिंकतं. म्हणून आपण सर्वांनी नाम या साधनेत राहावं. श्रोते हो, आज सांगितलेल्या सगळ्या कथा परमार्थातले, अध्यात्मातले मोठमोठे सिद्धांत अगदी आपल्याला सहज समजतील अशा भाषेत सांगणाऱ्या होत्या. या श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या कथा आपण आगामी काही भागामध्ये पाहणार आहोत. यानंतरच्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर जर प्राप्त करून घ्यायचं असेल तर तुम्ही gurukul shiksha हे आपलं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर ते तुम्हाला प्राप्त होईल. श्री महाराजांच्या चरित्राचे सर्व भाग पहा, अनेक लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे आपल्या महाराजांचं चरित्र आणि आपल्या महाराजांचं उपदेशामृत अनेक लोकांपर्यंत पोहोचविण्याच्या कार्यामध्ये तुम्हा सर्वांचं आम्हाला सहकार्य होईल. आजचा भाग, आजच्या कथा कशा वाटल्या हे प्रतिक्रियेमध्ये नक्की कळवा. प्रतिक्रिया देत असताना आपलं नाव आणि गाव लिहायला विसरू नका. आज झालेलं चिंतन श्री महाराजांच्या पायावर ते वाहून इथेच थांबूयात. उद्या पुन्हा याच वेळेला श्री महाराजांच्या सेवेकरता उपस्थित होऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मला तुके रघुराया.